तर बघा काय पत्र आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. विषय शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणवत्तेच्या आधारे करावयाच्या मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक निवडीसाठी विहित मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित 30 गुणांची घटकनिहाय विगतवारी करण्याबाबत. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भ 1 क्रमांक 3 येथील आपल्या पत्रास अनुसरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनुसार करावयाच्या मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय स्वीकारलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांकरता संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये विविध मानक कार्यपद्धतीमध्ये मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित 30 गुणांची घटकनिहाय विगतवारी संदर्भात मानक कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस विहित करण्यात आली असून सोबत जोडण्यात आली आहे. त्यानुसार मुलाखतीसह प्रकारातील शिक्षक पदभरतीमध्ये अधिक पारदर्शकता करण्याकरता व भरती प्रक्रियेबाबत विश्वासार्हता वाढवण्याच्या दृष्टीने सोबतच्या विहित मानक कार्यपद्धतीप्रमाणे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक पदभरतीची पुढील आवश्यक ती कारवाई तात्काळ करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे, सूचना आहेत, आपल्याला समजले असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.